हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एक छान सुंदर माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तुमचंही गुडघे किंवा कंबर दुखत असतील तर हा व्हिडिओ नक्की बघा. ऐन तारुण्यात गुडघे कंबर दुखते, भरपूर कॅल्शियम देणारा हा सोपा उपाय 15 दिवसात अशक्तपणा दूर. शरीराला मजबूत करण्यासाठी आणि आजारांपासून लढण्यासाठी प्रोटीन्स, आयरन, कॅल्शियम यासारख्या पोषक तत्वांची आवश्यकता असते. सतत थकवा येतो, कमकुवतपणा, अंगात रक्त कमी होणं असे त्रास आजकाल प्रत्येकालाच जाणवतात. जर तुम्ही हेल्दी नाश्ता, पोटभर जेवण करत असाल आणि तरीही शरीर कमकुवत होत असेल, शरीरात पोषक तत्वांची कमतरता असू शकते. यामुळे खाल्लेलं अंगाला व्यवस्थित लागत नाही. शरीराला मजबूत बनवण्यासाठी आणि आजारांपासून लढण्यासाठी प्रोटीन्स, आयरन, कॅल्शियम यासारख्या पोषक तत्वांची आवश्यकता असते. जेव्हा ही तत्व शरीराला मिळत नाही तेव्हा शरीर आतून पोकळ होत जाते. शरीरातील कॅल्शियमची कमतरता भरून काढण्यासाठी काही सोपे उपाय बघूयात. उपाय सांगितलेले आहेत ते बघा. शरीरातील आयरन, कॅल्शियम आणि प्रोटीन्सची कमतरता भरून काढण्यासाठी तुम्ही रोजच्या आहारात काही पदार्थांचा समावेश करू शकता, ज्यामुळे 15 दिवसात तुमचा कमकुवतपणा दूर होईल. थकवा आणि कमकुवतपणा कसा घालवायचा? जर थोडं काम केलं तरी तुम्हाला लगेच थकवा येत असेल किंवा कंबरदुखी, डोकेदुखीचा त्रास होत असेल तर हा उपाय तुमचं काम अधिक सोपं करेल आणि मेंदूची कार्यक्षमताही सुधारेल. हा उपाय महिला आणि पुरुषांव्यतिरिक्त लहान मुलांसाठीही फायदेशीर ठरतो. महिलांच्या शरीरात रक्ताची कमतरता असल्याची अनेक उदाहरणं आहेत. ज्या मुलांची उंची वाढत नाही आणि खेळताना लवकर थकून जातात यांनी याचे सेवन करायला हवे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 50 ग्रॅम अक्रोडची पावडर, 50 ग्रॅम खरबुजाच्या बियांची पावडर, 50 ग्रॅम शेंगदाण्याचे कूट, 100 ग्रॅम भाजलेल्या चण्याचे पीठ आणि 50 ग्रॅम मनुक्यांची आवश्यकता असेल. हे सर्व पदार्थ साजूक तुपात व्यवस्थित भाजून घ्या. भाजलेले चणे मिक्सरमध्ये घालून त्याची पावडर बनवून व्यवस्थित दळून घ्या. नंतर एका मागोमाग एक सर्व वस्तू दळून घ्या. हे सर्व मिसळून एक लाडू तयार करून घ्या. महिनाभर तुम्ही ही पावडर स्टोअर करून ठेवू शकता. रोज या मिश्रणाचा एक लाडू खाऊ शकता किंवा दुधाबरोबर याचे सेवन करा. लहान मुलांना तुम्ही अर्धा लाडू देऊ शकता, कारण हे शरीरासाठी गरम असते. याच्या सेवनाने 15 दिवसात तुम्हाला फरक जाणवू लागेल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल. भेटूया अशा छान सुंदर माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.